नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच ह्या 24 तासातील हवामान अंदाज, तसेच पुढे येणाऱ्या एक पावसाचा जोर होणार आहे त्याचा एक थोडीशी अपडेट. आत्ता सध्या ना गुजरातच्या साईडला अरबी समुद्रातून एक ढगाचं एक साखळी येत आहे आणि इकडे बंगालच्या उपसागरामध्ये रात्रीतून एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. त्याचाही द्रोणीय स्थिती नागपूर ते मुंबई, पुणे ह्या साताऱ्यापर्यंत विस्तारलेली आहे. सध्याला अरबी समुद्रात एक चक्राकार स्थिती बनत आहे. त्यानंतर सद्यस्थिती पाहायला गेलं तर सद्यस्थिती की हैदराबाद व कर्नाटकच्या पूर्व दक्षिण पूर्व साईडला एक चक्राकार स्थिती निर्माण हवेची चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे आणि हवेची द्रोणीय स्थिती जागोजागी तयार झालेली आहे. नागपूर, नांदेड, चंद्रपूर हे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. हुबळी ते हैदराबाद, नागपूर पट्टा असं एक कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला दिसून येतो. त्यानंतर पश्चिमेकडून येणारे वाऱ्यांचा वेगसुद्धा बऱ्यापैकी वाढलेला दिसत आहे. दुपारनंतर 40-41 तापमान ही म्हणजे उन्हाळ्याची तीव्रता, उन्हाळ्याचे तापमान असतं म्हणजे कमी वेळात जास्त तापमान असं दाखवत आहे आणि त्याची तीव्रता सगळीकडे सारखं आहे का तर चांगली परत संपूर्ण महाराष्ट्रात 40-41 तापमान आहे आणि कर्नाटकात बऱ्यापैकी तापमान वाढ दिसून येते. आणि उंचावरचे ढग धूसर हवामान म्हणतोय तसं कर्नाटकात जास्त प्रमाणात आहे आणि महाराष्ट्रात सांगली सोलापूर पट्टा सोडून उत्तर साईडला बऱ्यापैकी धुसर ढग म्हणजे वरचे ढग, उंचावरचे ढग दिसून येणार आहेत पुढे. त्यानंतर पुढे जाऊन असं दिसत आहे की गोवा ते कर्नाटकच्या पश्चिम किनारपट्टी, समुद्राची किनारपट्टी पश्चिम, त्या साईडला हलक्या पावसाचा जोर वाढताना दिसत आहे. हलक्या पावसाचा जोर होणार आहे दुपारपासून. त्यानंतर दक्षिण दिशेला पावसाचा जोर वाढेल असं वाटत आहे. इकडे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, नांदेड, लातूर, चंद्रपूर ह्या साईडला उंचावरचे ढग दिसणार आहेत. 4-5च्या सुमारास बऱ्यापैकी पश्चिम किनारपट्टी ते दक्षिण भागामध्ये कर्नाटक साईडला पावसाचा जोर वाढताना दिसत आहे. रात्रीतून तसेच उद्या आपण सोलापूर, बळ्ळारी ह्या भागातून एक द्रोणी स्थिती हवेची निर्माण होणार आहे आणि ढगाळ हवामान परिस्थिती ही दक्षिण टोकाला जास्ती करून राहणार आहे. महाराष्ट्रात तसेच कर्नाटकामध्ये पावसाची तशी विशेष शक्यता नाही आहे. मंगळूर, ते पश्चिम किनारपट्टी, कर्नाटकचे पश्चिम किनारपट्टी ते कर्नाटक दक्षिण टोकापर्यंत अरबी समुद्राची तसं बऱ्यापैकी पावसाचा अंदाज सांगता येईल. आणि हुबळी, पणजी, बळ्ळारी, मंगळूर ह्या साईडला थोडासा हलका पावसाचे अंदाज सांगता येईल. उद्या तेवढा, आज उद्या तेवढं पावसाचा जोर वाटत नाही, पण पावसाचा जोर ह्यो एक 6-7 दिवसांनी होणार आहे. मग ते GFS model ही एकच मॉडेल सांगते की ज्या पावसाचा जोर होणार आहे म्हणून. आणि तो पावसाचा जोर इकडे कर्नाटक, हैदराबाद, चंद्रपूर ह्या साईडनं होणार आहे, नागपूर साईडला पण पुढे पुढे जाणार आहे. पण ही 6 दिवसाचा पावसाचा जोर सांगत आहे. कर्नाटकातसुद्धा किनारपट्टीला पावसाचा जोर होणार आहे असं ही मॉडेल सांगत आहे. त्यानंतर एक दुसरं मॉडेल आहे, ते दुसरं मॉडेल सांगते की बाबा पावसाचा जोर होईल पण थोडंसं कमी आणि जास्तीत जास्त प्रमाण त्याचं गोंदिया महाराष्ट्रातला आणि वर्धा वगैरे सोडून पूर्व दिशेलाच असणार आहे असं दाखवत आहे. धन्यवाद.